मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण महाराष्ट्रातील एका अशा ठिकाणी आलेलो आहे, सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील लेंगरं हे गाव. एक छोटंसं गाव, परंतु बैलांच्या बाबतीत शर्यतीची असो किंवा अनेक गाड्याची बैल असो, या बैलांसाठी नामवंत असणारं गाव म्हणजे लेंगरे. तसं खानापूर तालुका बघितला तर सोने व्यवसाय करणारी, सोन्याची दुकानदारी करणारी मंडळी या तालुक्यामध्ये राहते. परंतु या बैलांचा नाद, खिल्लारचा नाद या तालुक्याला भरपूर प्रमाणात आहे. आपण समोर दावण बघताय, विनायक शेठ देशमुख लेंगरे यांची दावण. आणि आज लेंगरेच्या यात्रेचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण लेंगऱ्यामध्ये आलेलो आहे. लेंगरेच्या या यात्रेमध्ये स्वतःचा साज तसेच महाराष्ट्रातून अनेक बलाढ्य बैल या यात्रेसाठी सहभागी होत असतात. आज अशी यात्रा संपूर्ण, या संपूर्ण यात्रेचा आढावा, घाटामध्ये गाडा कसा पळवला जातो, टेकडीवरती बैलांनी गाडा कसा ओढला जातो हे आपण दाखवणार आहे. सोनारपाड्याचा सोन्या असो किंवा महाराष्ट्रातील टॉपची बैल आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि बऱ्यापैकी संपूर्ण शूटिंग आपण या घाटातील किंवा या टेकडीवरती जो गाडा मानाचा असतो हा घेऊन जाण्याचं काम बैल करत असतात. आणि जो गाडा स्पीडनं जाईल, फार मोठं वैशिष्ट्य आणि एक परंपरा लाभलेली ही यात्रा. आणि ह्या यात्रेचा संपूर्ण आढावा आपण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपण बऱ्यापैकी जसं जमल तसं जिथं उभं राहून मिळेल तिथं जागा हे शूटिंग केलेलं आहे. आणि हे शूटिंग तुम्हाला आज एक आगळी वेगळी लेंगरेची यात्रा महाराष्ट्राच्या समोर आपण आणत आहोत. बघा, बैलगाडी शर्यतीतील एक व्यक्तिमत्व विनायक शेठ देशमुख आणि जितेंद्र शेठ देशमुख यांच्या दावणीला ही जातीवंत बैल, त्यांचा सुलतान असेल किंवा त्यांनी आणलेला सोनारपाड्याचा सोन्या असो किंवा घाटातील माऊलीसुद्धा आज यांच्या दावणीला आलेला आहे. त्यानंतरनं चेअरमन असो, अशी अनेक बैल आहेत. त्याचबरोबर लेंगरं म्हटलं तर अनेक जातीवंत दावणी या लेंगऱ्यामध्ये आहेत. आपण मुलाखतीच्या माध्यमातून पाठीमागं बघितलेलं सुद्धा आहे. आज या संपूर्ण लेंगऱ्यातील बैल आपल्याला एकाच ठिकाणी त्या टेकडीवरती, देवाच्या पिराच्या टेकडीवरती पळताना धावताना दिसतील असं हा लेंगरे गाव. आणि या लेंगरे गावाचा आज संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनेल आपल्या निसर्गाची नाळ या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेली घंटी देखील दाबा, म्हणजे येणारे व्हिडिओ आपल्याला वेळेत बघायला मिळतील.
विनायक शेठ देशमुख लेंगरे सरकार. आणि महाराष्ट्रातील टॉपची जोडी आपण समोर बघू शकताय, सुलतान आणि सोन्या, सुलतान आणि सोन्या.
मानाच्या गाड्याचं खास आकर्षण या ठिकाणी सरकार बंधूंचा हा गाडा सोन्या ज्या बैलाला बैलगाडी क्षेत्रामध्ये अखंड महाराष्ट्र सोनारपाड्याचा सोन्या आज या लेंगरेच्या यात्रेसाठी सरकार बंधूंच्या विनंतीस या ठिकाणी मान देऊन या ठिकाणी उपस्थित आहे.
अहो, एवढा व्हिडिओ घ्यायचा आहे मला एवढाच. हो हो, निसर्गाचे नाळ, निसर्गाचे नाळ. हो.
सहा बैलाचा घरचा साज या ठिकाणी सरकार बंधूंचा सहा बैलाचा गाडा.
गाड्या आल्यानंतर गाड्या पलीकडे जायला रस्ता मोकळा करायचा आहे.
सहा बैलाचा गाडा येतोय.
हा चौदा गाडा नाताशे टोवाले शिंदे प्रदर्शन या ठिकाणी आपल्याला गावचा हा गाडा दोन बैलाचा भंगा गाडा. प्रेक्षक वर्ग मागे सरा, प्रेमाची भाषा जरा ऐका. सूचना विनाकारण बैलांना मारू नका, बैलांना मारू नका, बैलांना मारू नका.
अर्जुन, चल अर्जुन.
तुम्ही जरा बाजूला या. साऊंड सिस्टीम आले तुमचा आभार आहे, परंतु असं
मागे चला, मागे चला, चला पाठीमागं, पाठीमागे चला.
चल सोन्या.
दोन बैलाचा डोंगा गाडा, बघण्याचा हा गाडा
हो हो
स्वतःची चार बैल.
सुलतान.
चार बैलांचा चौथा गाडा शिंदे अण्णांचा हा चार बैलांचा चौथा नाही नाही गोलाशेठचा गाडा, गोलाशेठ गाडा, दुसरा गाडा बोलतो चार बैलांचा. पाठीमागं बघा. हा, हे बघा, हे बघा, हा. पाचशे रुपये.
दोन बैलांचा हा गोंजा गाडा. हा गाडा.